नम शिवाय. गुरु प्रदोष व्रत कथा. सूतजी शौनकादिक श्रोत्यांना म्हणाले, महोदय, गुरु प्रदोष व्रत केल्याने उपासकांच्या शत्रूंचा विनाश होतो. व्रतकर्त्याला सुख, शांती व स्थैर्य लाभते. त्याचा अभ्युदय होतो. या जगात वारांची, मासांची व तिथींची जेवढी व्रते प्रचलित आहेत त्यामध्ये गुरुप्रदोष व्रत हे अतिशय श्रेष्ठ आणि ज्येष्ठ असे आहे. मी तुम्हाला या व्रताची कथा सांगतो, ऐका. एकदा इंद्र आणि वृत्रासूर यांच्यात भयंकर रणकंदन झाले. त्यावेळी देवांनी दैत्यसेनेवर प्रखर हल्ला करून तिचा प्रचंड संहार केला. ते पाहून वृत्रासूर अतिशय संतापला. त्याने आसुरी मायेने अक्राळ विक्राळ स्वरूप धारण केले. तेव्हा इंद्रादिक सर्व देवांना भीतीने ग्रासले. वृत्रासुरावर विजय मिळवण्यासाठी काय करावे असा त्यांना प्रश्न पडला. त्यांनी देवगुरु बृहस्पतींना आव्हान केले. त्यांच्याशी विचार विनिमय केला. ते म्हणाले, हे देवेंद्र, वृत्रासूर मोठा तपस्वी आणि कर्मनिष्ठ आहे. त्याने गंधमादन पर्वतावर उग्र तपश्चर्या करून भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेतले आहे. हा वृत्रासूर पूर्वजन्मी चित्ररथ नावाचा राजा होता. तुझ्या समीप जे सुरम्य वन दिसते आहे ना, तिथे पूर्वी याचेच राज्य होते. आता साधुवृत्तीचे विचारवंत लोक तेथे राहून तपश्चर्या करतात. ती भगवान शिवशंकराचे दर्शन प्राप्त करून देणारी अनुपम अशी तपोभूमी आहे. असो, एके दिवशी चित्ररथ विमानातून बसून कैलासलोकी गेला. त्याने शंकराचे दर्शन घेतले. त्यावेळी जगदंबा पार्वती माता त्यांच्या वाम अंकावर बसली होती. ते दृश्य पाहून राजाला हसू आले. तो उपहासाने म्हणाला, हे प्रभो, आम्ही मायेने मोहित होऊन विषयांमध्ये अडकून पडलो आहे. स्त्रियांमध्ये आसक्त होऊन राहतो, पण एखादा देव आपल्या स्त्रीला आलिंगन देऊन सभेमध्ये बसलेला आहे असे देवलोकातही कधी दृष्टीस पडत नाही. त्याचे बोलणे ऐकून शंकरांना हसू आले. ते म्हणाले, राजा, माझा व्यावहारिक दृष्टिकोन नेहमीच वेगळा असतो. त्यामुळे माझे वर्तन लोकांना विपरीत आणि अघोरी वाटते. मी जगाला वाचवण्यासाठी कालकुट नामक महाविष प्रशान केले.
त्याचा भयंकर दाह सहन केला, तरी तुमच्यासारखे साधारण लोक मला थट्टेने हसतात, याला काय म्हणावे? पार्वती मातेला चित्ररथाचे बोलणे खटकले. ती संतापाने म्हणाली, दुष्टा, तू सर्वव्यापी महेश्वराबरोबर माझीही थट्टा केली आहेस. या दुष्कर्माचे फळ तुला भोगावेच लागेल. येथे सनक, सनंदन व सनतकुमार उपस्थित आहेत. विशुद्ध प्रकृतीचे महान शास्त्रवेत्ते व तत्ववेत्ते विनम्र भावे उभे आहेत. ही सर्व थोर मंडळी अज्ञान नाहीसे झाल्यावर शिवभक्तीतच रममाण झाली. यांना शिवाचे आचरण कधीही गैर वाटत नाही आणि वाटलेही नाही. त्याच्या प्रत्येक कृतीतून लोककल्याणच होते, ही त्यांची प्रत्यक्ष अनुभूती आहे. तू स्वतःही ज्ञानी आहेस, चतुर आहेस, तरीही शिवाची थट्टा केलीस. या प्रमादाबद्दल मी तुला शासन करणार आहे. त्यामुळे भविष्यात तू केव्हाही साधू संतांच्या थट्टेचे दुस्साहस करणार नाहीस. तू विमानातून खाली पडून राक्षस योनीत जन्म घेशील, असा मी तुला शाप देत आहे. जगदंबेच्या माता पार्वतीच्या अभिशापाने चित्ररथास राक्षसाचा जन्म मिळाला. तो त्वष्टा ऋषींच्या श्रेष्ठ तपोबलाने भूलोकी उत्पन्न झाला. पूर्वसंस्काराला अनुसरून तो लहानपणापासूनच शिवभक्ती करू लागला. त्याच्यावर भगवान शंकराचा वरद हस्त आहे. तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरी त्याला जिंकू शकणार नाही. म्हणून माझे तुम्हाला असे सांगणे आहे की तुम्ही गुरु प्रदोष व्रत करून आधी शिवाला प्रसन्न करून घ्या, त्यानंतरच तुम्हाला वृत्रासुरावर विजय मिळवणे शक्य होईल. ते ऐकून इंद्रादिकांना मोठे समाधान वाटले. त्यांनी गुरुप्रदोष व्रताचे मोठ्या श्रद्धेने आचरण केले. त्या व्रतप्रभावानेच इंद्राला वृत्तासुरावर विजय मिळवला आणि देवलोकात शांती प्रस्थापित झाली. नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय.